आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मनोज जरांगे नावाचं वादळ marathi सेना घेऊन आरक्षण मिळवायचेच या इराद्यानं मुंबईकडे जात असताना Khanapur तालुक्यातूनही सकल मराठा समाज मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने गेल्याने तालुक्यातही उत्साहाचे वातावरण पसरले आहे. अजूनही शेकडो मराठा कार्यकर्ते आज दिवसभरात मुंबईकडे जाणार आहेत. मुदत देऊनही अजून वेळ द्या या सरकारच्या निर्णयावर मराठा समाज प्रचंड नाराज असल्याचे दिसले. मनोज जरांगेंनी आमरण उपोषण केले त्यावेळी सरकारने दूत पाठवून अनेक वेळा मुदत मागून घेतली. त्यांनीच मागून घेतलेल्या मुदतीत आरक्षण मात्र दिले नाही. कुणबी नोंदी सापडूनही दाखले दिले नाहीत. उलट सरकारमधीलच मंत्री छगन भुजबळ यांनी मराठ्यांना कडवा विरोध केल्याने व मराठा नेत्यांनी त्यांना न रोखल्याने मात्र मनोज जरांगे पाटील यांनी 20 जानेवारीला मुंबईत मराठ्यांचे वादळ घोंगावणार असल्याचे अगोदर सांगूनही सरकार फक्त मुदतच मागत राहिले. अखेर सबंध राज्यातून मराठ्यांचे लाखो कार्यकर्ते मुंबईकडे जायला लागले आणि सरकारला 26 जानेवारीच्या गंभीर परिणामांचे चित्र दिसू लागले. खानापुरातूनही हजारो कार्यकर्ते मुंबईकडे निघाले असून आरक्षण घेऊनच परतणार असल्याचा निर्धार त्यांनी केला आहे. पाहुयात सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते काय म्हणतात ते.
अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा! जरांगे साहेब, तुम आगे बढ़ो.
आज Khanapur तालुक्यातून सकल मराठा समाज माननीय मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईच्या दिशेने प्रस्थान करत आहे. या अखेरच्या लढ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी Khanapur तालुक्यातून 8 ते 10 हजाराचा मराठा समाज मुंबईला जाणार आहे. त्यातील आत्ता हजारोंची संख्येनं आज आपण तालुक्यातून रवाना होत आहोत. आज रात्री, उद्या सकाळी आणि उद्या रात्री आणि 26 जानेवारीला झेंडावंदन करून काही पदाधिकारी मुंबईला प्रस्थान करणार आहेत आणि ही संपूर्ण तालुक्यातील संख्या कमीत कमी 8 ते 10 हजाराच्या दरम्यानची असेल. आम्ही आज जे इथून निघत आहोत ते आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही ह्या भूमिकेतून आम्ही आज इथून निघत आहोत. आणि आम्हाला आशीर्वाद द्यायला देखील महिला वर्ग आलेला आहे, बुजुर्ग लोक आलेले आहेत आणि या सर्वांच्या आशीर्वादाच्या पाठिंब्यावरतीच आम्ही मनोज जरांगेच्या बरोबर लढ्याला खांद्याला खांदा देऊन आम्ही हा लढा यशस्वी करूनच परतणार आहोत. त्यामुळं आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही हे आम्ही सर्वांनी निश्चित केलेलं आहे आणि हा लढा आम्ही यशस्वी करूनच परत माघारी येणार आहोत. एक मराठा,
एक मराठा, एक मराठा! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
एक मराठा लाख मराठा. आज माननीय जरांगे पाटील साहेब यांच्या उपोषणास समर्थन देण्यासाठी आपल्या तालुक्यातून जे सर्व बांधव मुंबईला चाललेले आहेत त्यांच्यासोबत आम्ही रेणावीचेही सर्वजण मुंबईला चाललेलो आहे. आणि आम्ही आमच्या हक्काच्या लढाईसाठी मुंबईला जात असताना तुम्ही आमच्या तालुक्यातील सर्व जे मराठा बांधवांनी सहकार्य केले, तसेच गावातील ग्रामस्थांनी जे सहकार्य केले त्यांचा विश्वास संपादन करून मराठा आरक्षण आम्ही मुंबईतून घेऊनच येऊ ही ग्वाही देतो. एक मराठा आज का.
आता नाना म्हटल्याप्रमाणे की आम्ही जी मराठा समाज आरक्षणासाठी आम्ही आता मुंबईला प्रस्थान करत आहोत, ज्या पूर्वीच्या काळी शिवाजी महाराजांच्या काळात ज्याप्रमाणे युद्ध होत होती त्यावेळेला जी मावळं घरातून बाहेर पडत होती, घरातल्यांना आणा दाना आपल्याबरोबर जे असणारे फौजपट्टा सगळ्या यंत्रणेनुसार जात होते. त्या पद्धतीनं आज आम्ही आमच्याबरोबर आमचे काय असेल ते अन्न धान्य, चार्जिंग काळ चालू क्रमांक सोलरची सिस्टीम, मुक्कामाची सोय, त्याचप्रमाणे आम्ही माघारी घरात आता घरातल्यांना मोठ्यांना थोरा मोठ्यांना नमस्कार करून बाहेर पडलोय की आम्ही येणार ते आरक्षण घेऊनच येईन, नसेल तर आम्ही माघारी सुद्धा येऊ शकत नाही. जर का जरांगे आमच्यासाठी 7 महिने घरापासून लांब राहत असतील तर आम्ही 7 दिवस घरापासून लांब राहायला काय जाते या एका भावनेतून आम्ही तुमच्या वतीनं जे गावात मावळे थांबणार आहे, जे गावात आपले मराठा बांधव आहे त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आम्ही आता मुंबईला जात आहोत. तर आता जे आरक्षण आता आमच्या गावात आता मेसेज आम्हाला आला की आरक्षणासाठी गावात टीम चालू आहे, तर त्या गावातील मराठा बांधवांना विनंती आहे की तुम्ही स्वतः त्या टीम बरोबर थांबा आणि प्रत्येक पॉईंट टू पॉईंट तुम्ही प्रत्यक्ष घेतलं जाते का ते बघा. कारण कसं होणार, प्रत्यक्ष तिथं काय नोंदी घेतल्या जाते हे आपल्याला माहीत पडणार नाही. आणि ही जी संधी आहे, ही संधी जर का आत्ता हुकली तर येणाऱ्या काळात मराठा समाजाला आरक्षण मिळणं खूप अवघड आहे. शेवटचाच लढा आहे असं समजून तुम्ही या. आम्ही घरातून आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार येणार नाही हे सांगूनच बाहेर पडलोय.
एक मराठा, लाख मराठा. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आधी लढलो मातीसाठी, आधी लढलो मातीसाठी.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.